नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. अहिल्यानगर महापालिकेचा आपत्कालीन व्यवस्थापन आराखडा आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि तत्कालीन म्हणजे त्यावेळेस वर्ष 2022चा हा आराखडा आहे आणि त्यावेळेस अहमदनगर महापालिका, अहमदनगर असं नाव या पालिकेला होतं. आणि आता कालांतराने तुम्हाला माहिती आहे की नुकतंच अहिल्यानगर हे नाव या शहराला मिळालं आणि त्या अनुषंगानं ती पालिकेचं नावसुद्धा अहिल्यानगर महापालिका झालं. मात्र 2022चा हा आपत्कालीन व्यवस्थापन आराखडा आपण पाहत आहोत. तर त्यामध्ये जी काय माहिती आहे ती माहिती कशा पद्धतीनं दिली, काय काय दिली आपण यात आता पाहणार आहोत. आणि यासाठी अथक असे परिश्रम करणारे 77 वर्षीय जे नगर शहरातले शशिकांत चेंगडे हे गेल्या अनेक वर्षांपासून यासाठी पाठपुरावा करत आहेत. या आराखड्यामध्ये अनुक्रम क्रमांक 8 नैसर्गिक आपत्ती अतिक्रमण विभागाने केलेली कारवाई आणि शहरातल्या आणि उपनगरातल्या ओढ नाल्याच्या संदर्भातली ही माहिती आहे. पान नंबर 13 ते 15 यावर आहे. आणि या सर्व म्हणजे महापालिकेनं काय नैसर्गिक आपत्ती याच्यात काय उपाययोजना काय काय करायच्या, कशा पद्धतीने करायच्या, नदीचं पात्र किती 100 मीटर रुंद इतकं असावं असं वगैरे आहे, असं बरंच याच्यामध्ये आहे. तर या संदर्भात आपण चेंगडे यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर त्यांचं नेमकं मनोगत काय आहे, त्याचं समजा म्हणणं काय आहे आणि ते गेल्या अनेक वर्षांपासून याचा पाठपुरावा करतात. चेंगडे यांनी यासाठी एक असा आराखडासुद्धा मिळवला आहे. पालिकेने त्यांना महापालिकेच्या जो DP म्हणतात, डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे त्याचा नकाशासुद्धा त्यांच्याकडे आहे आणि त्यांचा या विषयावर असा प्रदीर्घ असा चांगला अनुभव आहे, अभ्यास आहे आणि त्या या सारखं सातत्याने ते या संदर्भात सतत मार्गदर्शन करतात, पाठपुरावा करतात आणि त्यांचा म्हणजे वयाच्या अशा वृद्धापकाळातसुद्धा त्यांचा हा पाठपुरावा सुरू आहे नगरकरांसाठी. मात्र नगरकर या दृष्टीनं, या अनुषंगानं नगरकर गप्प आहे, शांत आहेत, कुठलाही प्रतिसाद नगरकर देत नाहीत, हेच खरं दुर्दैव आहे. तर आपण पाहूया ते नेमकं त्याची भावना काय आहे या संदर्भात. आपण पाहू शकतो की वयाची 70 ओलांडलेले शशिकांत चेंगडे यांची अवस्था कशी आहे. शारीरिक अत्यंत दुर्बलता आहे, वय झालं त्यामुळे त्यांना नीट चालतासुद्धा येत नाही. मात्र तरीसुद्धा त्यांचा हा संघर्ष सुरू आहे, पाठपुरावा सुरू आहे. तर आपण त्याच्याशी सविस्तर चर्चा करूया.
तर काका, काय सांगाल, हा जो विकास जो आराखडा आहे आपल्याकडं, आपत्ती व्यवस्थापन आराखडा, आणि त्या दृष्टीने तुमचा संघर्ष सुरू आहे, तर पालिकेकडं, प्रशासनाकडे काय, प्रशासनाची भूमिका काय आहे आणि तुमची काय म्हणणं आहे त्यावर, काय तुमची प्रतिक्रिया काय आहे?
शहरात 41 ओढे नाले होते, पण नगर रचना विभाग यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे जी बैठक झाली उपलोक आयुक्त यांच्या आदेशानुसार, तेव्हा सांगितलं DPमध्ये ओढे नाले दाखवलेले नाहीत. मग ओढे नाले जर दाखवलेले नव्हते तर दर वर्षात 50-60 लाख रुपये साफसफाईचा खर्च कसा करत होते? म्हणजे काहीतरी याच्यात खोटं आहे. एक तर ओढे नाले नाहीत, त्याच्यावर तुम्ही खर्च करीत होता, किंवा होते तर आत्ता नाहीत. तर चंगेड्यांचं असं म्हणणं आहे, हा जो काही घोटाळा होतोय की ज्याच्यावर नगर रचना विभागाकडनं ओढ्या नाल्यावर इमारती बांधण्यास मंजुरी दिली आहे आणि पाणी नैसर्गिक प्रवाहाने वाहतच राहणार, त्याच्यात काही फरक पडणार नाही, आत्ता नाही पुढेही नाही. म्हणजे ही अशी परिस्थिती दर पावसाळ्यात उपनगरातल्या लोकांनी असंच भोगायचं का? रात्री रात्री जागून राहायचं का? पाण्याची वाट पाहायची का? हरित लवादानी जेव्हा ओढ्या नाल्यामध्ये पाईप टाकू नये असं म्हणतात, पण नगर शहरामध्ये ओढ्या नाल्यात पाईप टाकलेले आहेत आणि हे मी सातत्याने त्यांच्याकडं तक्रार करतोय, त्यांना फोटोग्राफ पाठवतो, पण त्याच्यावर ते काही भाष्य करत नाही, बैठकीला बोलवत नाहीत आणि जेव्हा बैठकीला बोलवतात तेव्हा ऐकायची तयारीच नसती.
तर का आता ऐकायचे तुमची, तुम्ही म्हणता प्रशासन तुमचं ऐकत नाही, त्यांची ऐकण्याची तयारी नाही, आणि हा तर अतिशय नागरिकांच्या जिव्हाळ्याचा, जीवन मरणाचा प्रश्न आहे, अतिशय गंभीर प्रश्न आहे. तर यावर तुमचा पुढचा पाठपुरावा काय, कसा, तुमची काय भूमिका राहणार पुढे?
मग वरिष्ठ अधिकारी आणि सेवक वर्ग यांना नागरिकांच्या करामधून वसूल झालेले पैशाचे मेहनताना दिला जातो. मग त्यांनी नागरिकांच्या जीवन मरणाचा प्रश्न विचार केला पाहिजे की ह्याच्यानंतर पाण्याचा नैसर्गिक प्रवाह तुम्ही कसं बदलू शकता, कसे तुम्ही ओढ्या नाल्यावर परवानग्या दिल्या इमारतीला, त्याच्यामुळं ह्याच्या आधी नाही झालं.
तुम्ही जे म्हटलात की 41 ओढे नाले आहेत नगर शहर आणि परिसरात, तर ते ओढे कुठं कुठं, ओढे नाले कुठं कुठं असतील तुमच्या माहितीनुसार?
हो, सगळीकडे माझ्याकडे लिखित माहिती आहे आणि त्याचं कुठं आहे, कसं वाहतो ह्याच्या सगळं माहिती आहे.
ते विभागात
41 ओढ्या नाले कुठं आहेत, कसे आहेत ह्याची माहिती माझ्याकडं आहे.
पालिकेने तुम्हाला या संदर्भात माहिती दिली होती का?
हो, दिली होती, म्हणजे अशी काही सरळ दिलेली नाही.
बरं.
जिल्हाधिकाऱ्याकडे जेव्हा बैठक झाली उपलोकायुक्ताच्या सांगण्यामुळं तेव्हा ते मला मिळाले.
बरं, 41 ओढे नाले आहेत असं, बरं, कुठल्या कुठल्या भागात आहेत स्पेसिफिक नावं सांगू शकता?
सगळ्या भागात आहेत, म्हणजे अख्खं उपनगर जे आहेत त्या संपूर्ण भागात ओढे नाले होते आणि ते तसेच वाहत येतातच. म्हणजे पिंपळगाव माळवीचा भाग तिकडनं आणि इकडनं औरंगाबाद रोडकडनं हा या ह्याच्यातूनच सगळं पाणी इकडं सीना नदीला जातं.
तर आता जी परिस्थिती जी काल निर्माण झाली, पूर परिस्थिती, त्या परिस्थितीला कारणीभूत तुमचं हे जे बांधकाम आहे असं तुमचं म्हणणं आहे ना?
हो, हो, नगर रचना विभागाने मंजुऱ्या दिल्या आहेत, त्याच्यामुळे सगळा घोटाळा आहे.
बरं.
ओढे नाल्यांची त्यांनी एक नैसर्गिक प्रवाह बदलायला नको पाहिजे होते, पण ते बदलले आणि ते बदलून हरित लवादाने सांगितलं की ओढ्या नाल्यात पाईप टाकू नका, तर त्या ओढ्या नाल्यामध्ये पाईप टाकून इमारती बांधल्या गेलेल्या आहेत आणि पाईपमध्ये जेव्हा तो कचरा जातो त्याला साफ करायला जागाच नाही आहे. आता काल परवा लक्ष्मी कारंजाच्या तिथं पावसाळी गटारीत पाईप टाकलेले आहेत. हे काय काय चाललं काय? या या अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना समजत नाही का की पावसाळी गटारी मोकळ्याच पाहिजे?
आता हे जे ओढे नाले साफ करण्यासाठी समजा केंद्र सरकारकडून काय निधी वगैरे काय कशा पद्धतीने?
निधी आहे ना साफसफाई, पण आता त्या पाईपचं नाही साफसफाई करता येत ना.
बरोबर.
कशी करणार?
म्हणजे नाले सफाई तुमची कागदावर आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हो, कागदावरच आहे. मग ह्याचा खर्च कुठे जातो? कशी होती नाली सफाईची खर्च?
दरवर्षी
त्याच्यात पाईप टाकलेले आहे, तो पण दाखवावी त्यांनी. मला 41 ओढे नाले तपासण्या पाणी संयुक्त पाहणीची परवानगी दिली पाहिजे. हे शासनाचं काम आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे. अध्यक्ष त्या आपत्ती व्यवस्थापनाचे RDS हे सदस्य सचिव आहेत, यांनी आमच्याबरोबर यावं आणि 41 ओढे नाही तर हे दरवर्षी आहे. आता असाच जर पाऊस ह्याच्यापेक्षा भरगच्च पाऊस झाला तर उद्या जीवितहानी सुद्धा होऊ शकते. आणि आता हे इमारती ढासळणारच आहे आज नाही उद्या.
दुर्दैवानं यावर्षी दोघांचा मृत्यू झाला आहे या पूर परिस्थितीमध्ये.
हो,
हे मृत्यूचं प्रमाण आणखी वाढू शकतं असं तुमचं म्हणणं आहे?
101%. आणि आता ह्याच्यानंतर जेव्हा होती तेव्हा भयंकरच असणार आहे.
तर तुम्ही लोक उपायुक्त यांच्याकडे तक्रार घेऊन गेले, त्यांचं म्हणणं काय आहे?
सगळं करून बसलो, सगळे मेल करतो, सगळं करतो मी, पण मेलचा ना खुलासा न पोच.
बरं.
आणि मी सातत्याने आता चक्रा मारण्याच्या लायकी तर राहिलेलं नाही, मी आता थकलोय.
आता तुम्ही थकले आहेत, तर तुमच्यानंतर हा लढा सुरू राहील का काय, काय सांगाल?
नाही राहणार, कोण नाही एवढे. जाऊ द्या, सगळ्याच होणार आहे, मग माझं होईल त्याच्यात.
नगरकरांना? अच्छा, नगरकरांची मानसिकता नाही.
हे अशी जर प्रवृत्ती राहिली नागरिकांची, आता माझं तर काही गुंतत नाही त्याच्यात, माझं घरही नाही त्याच्यात बाधित, तरी मी करतो.
हं. हं. हं.
कोणा करतो? जनतेकरता करतो. माझं काय?
हं.
मग महाराष्ट्रातले 145 टोल नाके बंद केले कशा करता?
हं.
कारण तो चुकीचा सगळा व्यवहार होता.
तो एक वेगळा अनुभव आहे. संदर्भात तुम्ही जे वार्ता बोललात, टोल नाके बंद केले, त्याची पूर्ण कसं हिस्ट्री सांगा बरं त्या संदर्भात.
हो, 2008 साली टोल नाके 145 वर मी बंदी आणली होती, पण त्या 2008 मध्ये.
2008 साली. बरं.
आणि त्यावेळेस मी 2 वर्ष कागदपत्र गोळा करत होतो मुंबईहून, पुण्याहून. आणि त्याचा जेव्हा अभ्यास केला निवृत्त सुपर इंजिनियरकडनं, तेव्हा त्यांनी सांगितलं, चंगळे तुम्ही म्हणता ते करेक्ट आहे आणि ते अशा अशा प्रकारे सगळं आहे, मग काय करायला पाहिजे? ते म्हणजे पिटिशन करा, म्हणजे त्याचा निकाल लागेल.
हं.
मग मला एक चांगले वकील मिळाले आणि त्यांनी मला ते सगळं फ्री ऑफ चार्जमध्ये जनहित याचिका करून दिली आणि महाराष्ट्रातले 145 टोल नाके बंद करायचे आदेश हायकोर्टाने दिले.
आता ते टोल नाके बंद होण्याची जी प्रक्रिया सुरू होती तुमच्या आंदोलनामुळं, तुमच्या पाठपुराव्यामुळं, तर त्या दरम्यान तुम्हाला काहीतरी आमिष वगैरे दिलं असेल ना, दिलं गेलं असेल?
हो हो हो, खूप दिले, पण नाही, नो.
हं.
त्याच्या ते तो माझा हेच नाही, पिंडच नाहीये.
पिंड नाही. अच्छा, कशा पद्धतीने आमिष होते काय?
काय नाही, दर महिन्याला तुम्हाला पैसे देतो. नो, कशा करता, काय करू त्या पैशाचं मी?
किती पैसे ऑफर दिली होती?
तुम्ही मागाल तेवढे देतो, पण तुम्ही हे बंद करा.
बरं, तुम्ही ते बंद केलं नाही?
<laughs> बंदच केले मी, पुढे नाही.
हां, म्हणजे तुमचा पाठपुरावा सुरू ठेवला आणि 145 टोल नाके तुमच्यामुळं
हा, सुरू ठेवला, बंद केले.
अभिनंदनाची कारवाई, जे नगरकारांच्या दृष्टीनं खूप मोठी अभिनंदनाची कामगिरी तुमची आहे. सातत्य या वयातसुद्धा तुम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहात. तर आता ही जी लढाई आहे की ही आपण म्हटलो की नगरकरांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्या लोकांच्या घरात पाणी गेलं, दुकानात पाणी गेलं, बरंचसं नुकसान झालं. आज कमी जीवितहानी झाली सुदैवानं, दोघांचा मृत्यू झाला समजा, दुर्दैवानं, दुर्दैवच म्हणावं लागेल, पण त्यातल्या त्या समाधानाची बाबा अशी आहे की दोघांचाच मृत्यू, उद्या हा मृत्यूची संख्या वाढू शकते. यावर उपाययोजना काय आहे, तुमची काय अपेक्षा, काय प्रशासनाने, पालिका प्रशासनाने काय करायला पाहिजे?
इतक्या वर्षात सीना नदीचं पाऊस झालेला पाणी कधी नालेगावपर्यंत आला नाही. काल मी जे काही क्लिप बघितली तर नालेगावच्या त्या कोपऱ्यापर्यंत, नेप्ती नाक्यापर्यंत आलंय. ही चाहूल काही बरोबर नाही.
ही धोक्याची घंटा आहे असं तुम्हाला.
ही धोक्याची घंटा त्यांनी वाजवलेली आहे का? मग काहीच होत नाही. का होत नाही माहीत नाही.
परवानगी दिल्या जातात कशा ओढ्या नाल्यावर? हरित लवादाच्या आदेशाचा अवमान म्युन्सिपाल्टीच्या अधिकाऱ्यांनीच केलेला आहे. नकाशे मंजूर होतात, त्याच्यावर आयुक्ताची सही असती, नगर रचनावाल्यांची सही असती. हे काय चाललंय काय? सदोष जीवितहानी होण्याकरता जर हे जबाबदार असतील पालिकेचे लोक, तर त्यांच्यावरच गुन्हे दाखल झाले पाहिजे ना. हे काल जे झाले त्याचं काय आहे? हे तर नियोजनाच्या अभावामुळेच गेलेत ना ते. मागच्या वेळेसही एक गेला होता आणि त्यावेळेस काय कारण दिलं, तो दारू पेलेला होता. अरे मग तिथं का नव्हते तुमचे लोक? त्या आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा आहे, त्याच्यात लिहिलंय अशा ठिकाणी म्युन्सिपाल्टीचे लोक उभे राहायला पाहिजे, नव्हतं जाऊन द्यायला पाहिजे त्यांना. हे गेले कसे तिथं ओढ्यात? काही कारणं सांगता. मागच्या वेळेस पण एक असं मेला. भविष्यात जर अशा घटना झाल्या तर याच्यावर आयुक्त आणि जिल्हाधिकारी आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्षच आहे, म्हणजे अध्यक्षांनीच लक्ष ठेवलं पाहिजे. आता तर माझी अध्यक्षांकडे मागणी आहे की संयुक्तिक पाहणी करू आणि 41 ओढे नाले जे आहेत बंदिस्त झालेले ते पाहू. माझ्याकडे नकाशे आहेत, नाव आहेत त्या ओढ्यांचे. कुठे आहेत ते ओढे? दिसतच नाही आहे. संयुक्त पाणीची मी आत्ता पण मागणी केली होती, मेल केला होता. आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्ष आहेत ते जिल्हाधिकारी, आयुक्त म्युन्सिपाल्टीचे इन्चार्ज आहेत. तर मी मागणी केली होती संयुक्तिक पाणी करावी. काय करणार? बैठकीत पण बोललो होतो, तेव्हा बैठकीत असं सांगितलं की DPमध्ये ओढे नाले दाखवलेच नाही. मग दाखवले नाही तर तुम्ही 50-60 लाख रुपये साफसफाईचा खर्च कुठं करताय? मग हा तो भ्रष्टाचार आहे का? त्याचा खुलासा यांनी करावा.
आता पुढच्या काळात समजा जी काही भविष्यकाळात संभाव्य अशी घटना घडू नये अशी समजा, पण भविष्यात जर दुर्दैवाने अशी घटना घडली का बऱ्याचशा जीवितहानी त्यामध्ये झाली तर प्रशासनाचा जबाबदार कशा पद्धतीने काय सांगाल?
ह्या पुढच्या काळात सुद्धा यांनी आत्ता दखल घेतली नाही तर पुढच्या काळात दखल घेणे आणि त्यांच्यावर कारवाई करणे हे जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे.
आयुक्तांचं.
आपत्ती व्यवस्थापनाचे आपण अध्यक्ष आहात जिल्ह्याचे. बरं, आता इथंच नाही अशी परिस्थिती, अख्ख्या गावागावात ओढ्या नाल्यात इमारती झालेल्या आहेत.
सरासरी तुम्ही 41 ओढे नाले म्हणताय, ते कुठल्या कुठल्या भागात असेल?
सगळ्या भागात आहेत. माझ्याकडे त्याचा सगळा प्लॅन आहे आणि त्यांचे नाव आहेत, सगळे नाव आहेत, कुठनं कोणतं वाहतंय ओढा, हे सगळं आहे माझ्याकडे.
समजा नावं आपण जर नावं घ्यायचे ठरले, सावेडी.
मग आता तुमचा हा संघर्ष मला वाटतं 15 वर्षापासून सुरू आहे, बरोबर? 10 ते 15 वर्षापासून किंवा 20 वर्षापासून. तर या 20 वर्षात प्रशासनाची भूमिका कशी वाटली तुम्हाला? काय पालिका प्रशासनाचा प्रतिसाद कसा वाटला?
आता माझ्या वयाप्रमाणे मला भागदौड होत नाही. मी जनहित याचिका आत्ता करण्यालायक राहिलेलो नाही, कारण नुसतं जनहित याचिका वकिलाच्या भरोशावर होत नाही. सातत्याने 128 चक्रा मी हायकोर्टात मारलेल्या आहेत. तेव्हा चंद्रचूड ज्युनियर म्हणून बसलेले होते चीफ जस्टिसच्या बाजूला, तेव्हा ते म्हणत होते, चंगेडे तुम्ही 128 चक्रा मारल्या आहेत मुंबईला, कधी निघता कधी जाता? तेव्हा मी त्यांना सांगितलं, रात्री 11:30 वाजता निघतो, सकाळी 9 वाजता येतो, ST स्टँडवर थांबतो, 10 वाजता तुमच्याकडे येतो, तिथनं काम झालं ना तर 5 वाजता मी ST स्टँडवर जाऊन थांबतो, तिथून उशिराची गाडी.
म्हणजे त्यावेळेस तुमची प्रकृती चांगली होती. आता आता वृद्धापकाळ वार्धक्यामुळं आता शक्य होत नाही ना, आता शक्य होत नाही तशा गोष्टी.
तेव्हा चांगली होती, आता नाही होत, आता नाही होऊ शकत. हो हो, अर्ध्या तिकिटात जात होतो मी, आता नाही जाऊ शकत, आता प्रकृती नाही तशी साथ देणारी.
बरोबर, अगदी बरोबर.
करता ठेवलं तर काय करतो हे मी बघितलंय.
हं.
त्याला फोडून टाकला म्युन्सिपाल्टीने, त्याच्याकडनं पत्र लिहून घेतलं. हा माझं प्रतिनिधित्व दाखवून, अरे माझं प्रतिनिधित्व आहे तर त्याच्याकडे पत्र पाहिजे ना, त्याला बैठकीला बोलवलं कसं तुम्ही?
हं. हं.
चंगेडेला न विचारता माझ्या ह्याच्याशिवाय तो मला मदत करण्याकरता आला. माझं तर म्हणणं असं आहे, त्यांनी मदतनीस व्हावं म्हणून हे म्युन्सिपाल्टीनेच केलं असेल, कारण मी एकटाच करत होतो ते काम.
हं.
पण त्यांनी म्हणलं नाही, मला मदत करायची तुम्हाला. मग तो करत होता म्हणून येत होता, माहिती घेत होता. आणि म्युन्सिपाल्टीचा कधी प्रतिनिधित्व मिळालं त्याला माझ्याकडनं माहीत नाही, पण त्यांनी एक पत्र तयार करून घेतलं त्याच्या.
नगरकरांनो नमस्कार. शशिकांत चेंगेडे हे 77 वर्षात सुद्धा, म्हणजे वृद्धापकाळात असताना सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे संघर्ष करतात, पाठपुरावा करतात. त्यांना शरीर साथ देत नाही तरीसुद्धा त्यांची तळतळ तगमग सुरू आहे आपल्यासाठी, नगरकरांसाठी. तर त्यांचा हा लढा आहे, तो लढा पुढं जिवंत ठेवण्यासाठी, पुढं चालूच ठेवण्यासाठी त्यांना वारसदाराची गरज आहे. आपण बघतो राजकारणात वारसदार असतात, राजकारणी मंडळींची, बऱ्याच धार्मिक जे आहेत, धार्मिक ठिकाणी त्यांचेसुद्धा वारसदार असतात. पण हा जो जिवंत म्हणजे नगरकरांच्या जीवनमानाचा प्रश्न आहे, तो हा संघर्ष, हा जो खरा लढा आहे तो जिवंत ठेवण्याची आवश्यकता आहे आणि या लढ्याला कोणीतरी वारसदार हवा अशी अपेक्षा त्यांची आहे. किंबहुना ही अपेक्षा रास्त आहे आणि तुमच्यासाठी म्हणजे नगरकरांसाठी कुणीतरी यासाठी पुढाकार घेतलाच पाहिजे, कुणीतरी रस्त्यावर उतरलंच पाहिजे आणि हा लढा जिवंत ठेवला पाहिजे. कारण आपत्ती व्यवस्थापन हा विभाग इतका तुमच्या आमच्या सामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि आपण समजा अचानक एखाद्या रात्री जर घरात पाणी आलं आणि बेसावध अवस्थेत, समजा बेसावधपणे असं होऊ नये, म्हणजे अशी घटना घडू नये, पण दुर्दैवानं असं घडलं तर त्याला जबाबदार कोण? का एकदा जीव गेल्यानंतर परत येत नाही, त्यानंतर किती मदत दिली, कुठं काय झालं झालं त्याला उपयोग राहत नाही. पण त्यासाठी आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते सक्षमपणे त्यांनी काम केलं पाहिजे. आणि हे जे समस्या पुढच्या संभाव्य काळाची समस्या समजा काल परवा उद्भवली, अशी समस्या परत उद्भवू नये. जे काय यांचं म्हणणं, चंगेडे यांचं म्हणणं जे आहे, 41 ओढे नाले ते जे साफसफाई करण्याचं कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि याच्यासाठी काय केलं पाहिजे, यासाठी नगरकार विशेषतः आजच्या तरुण पिढीने रस्त्यावर उतरलं पाहिजे. ती काही आंदोलन वगैरे हिंसक वगैरे करायचं नाही असं आमचं म्हणणं नाही, पण एक चांगल्या पद्धतीने शांततेच्या मार्गाने किंवा अभ्यासू पद्धतीने एक कायदेशीर पद्धतीने लढा या ठिकाणी उभारला गेला पाहिजे. कायदेशीर लढा किंवा मग एक सामाजिक चळवळ या ठिकाणी उभी राहिली पाहिजे, जेणेकरून हा चेंगडे यांचा जो लढा आहे तो लढा या भविष्यकाळात सुद्धा जिवंत राहील आणि नगरकारांना यातून चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल अशीच अपेक्षा या ठिकाणी आपण व्यक्त करूया आणि थांबूया. धन्यवाद. Lokpat YouTube channel, Lokpat digital media, Ahilyanagar.